Hello, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे पातळ पोह्याचा चिवड्याचा मसाला आपण बनवूया आणि तुमच्याबरोबरच ही रेसिपी इथे शेअर करूया. 1 किलोच्याच पोह्याचं प्रमाण इथे दाखवणार आहे. सगळीकडे दिवाळीची तयारी चालू झालेली फराळाची. फराळ चालू करायच्या आधी म्हटलं तुम्हाला इथे मी मसाला चिवड्याचा मसाला कसा बनवायचा ते इथे रेसिपी दाखवूया. मी ज्याप्रमाणे बनवला आहे ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा. अतिशय योग्य असं प्रमाण इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि तुम्ही सेम असा बनवून बघा. 1 किलो प्रमाणे आपण इथे चिवडा बनवणार आहोत, तर तुम्ही बनवून बघा. यावेळेला याप्रमाणे खूप छान मस्त आपला चिवडा इथे तयार होतो. यावर्षी तुम्ही असा घरच्या घरी चिवड्याचा मसाला तयार करून बघा, अतिशय टेस्टी होतो आणि घरी बनवलेल्या मसाल्याचा आपल्याला एक आनंदही वेगळाच मिळतो. बनवणार ना तुम्ही असा चिवड्याचा घरच्या घरीच मसाला छान असा, हे बघा बारीक झालेला आहे एकदम. आता हा मसाला कसा बनवायचा हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. इथे मी पातळ पोहे 1 किलो घेतलेले. 1 किलो पोह्यासाठी आपण हा मसाला बनवणार आहोत. या मसाल्यामध्ये काय काय घेतलेले आहे आणि कसा बनवायचा हे बघूया, चला लगेच. इथे मी 2 चमचे धणे घेतलेले, 2 चमचे इथे बडीशोप घेतलेली आहे. इथे धणे बडीशोप हलके आपण इथे भाजून घेतलेले, जास्त करपवायचे नाही, एकदम हलक्या हाताने आपण इथे भाजून घेतलेले. म्हणजे आपण इथे मीडियम गॅसवर हे 1च मिनटं साधारण हे भाजून घेतलेले. त्यानंतर इथे मी 2 चमचे जिरे घेतलेले, ते पण इथे भाजून घेतलेले. 2 चमचे भरून इथे आमचूर पावडर घेतलेली आहे, 2 चमचे इथे काळं मीठ घेतलेले आणि 2 चमचे इथे हळद घेतलेली आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता, नसेल तरी चालेल. आणि त्यानंतर इथे मी 2 चमचे साखर घेतलेली आहे आणि 1च चमचा भरून इथे मीठ घेतलेले आहे, कारण आपण इथे काळं मीठ पण 2 चमचे घेतलेले होतं, म्हणून इथे मी 1च चमचा घेतलेला आहे. इथे रेग्युलर मीठ इथे मी 1च चमचा घेतलेला आहे. खारट नको व्हायला, आपल्याला कमी वाटलं तर आपण परत वरून चिवड्यामध्ये टाकू शकतो, पण खारट झालं की चव बिघडते. आणि 2 चमचे भरून इथे मी चाट मसाला घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आहे, जे सर्व साहित्य मी तुम्हाला दाखवलेले आहे ते सर्व साहित्य इथे मी 2-2 चमचे भरून इथे परफेक्ट असं घेतलेलं आहे. तुम्ही जर 1 किलोचाच चिवडा बनवणार असेल तर अगदी हे परफेक्ट असं हे सामान आहे.
आता आपण काय करायचं, हे सर्व जे सामान दाखवलं ना मी तुम्हाला ते आपण सर्व मिक्सरला टाकणार आहोत, बारीक करून घेणार आहोत. एकदम बारीक फिरवून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरला. आता हे जेवढं साहित्य दाखवलं ना मी तुम्हाला तेवढं आपण आता हे मिक्सरला छान मस्त बारीक फिरवून घेणार आहोत. बाहेरनं मसाला न आणता घरीच असा छान मसाला बनवूया. मी तुम्हाला जेवढे मसाले दाखवले होते ते सर्व ह्याच्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले. आता आपण हे मिक्सरला छान मस्त बारीक फाईन करून घेणार आहोत. बारीक फिरून घ्यायचे मिक्सरला. इथे आपला मसाला तयार झालेला आहे, मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. हे बघा इथे किती छान मस्त बारीक झालेला आहे. हे बघा इथे मस्त असा मसाला आपला इथे तयार झालेला आहे. मस्त असा सुगंध सुटलेला आहे मसाल्याचा. इथे आपण सर्व मसाला असा काढून घेतलेला आहे. छान असा हे बघा बारीक झालेला आहे एकदम. यावर्षी म्हटलं घरीच चिवड्याचा मसाला आपण बनवूया आणि तुमच्याबरोबरच ही रेसिपी इथे शेअर करूया. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल चिवड्याच्या मसाल्याची तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल ते सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. आणि अशा छान छान रेसिपी आपण दिवाळीच्या घेऊन येणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि अशीच एक छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.